फुलांच्या वर्षावात पालखीवरील गणरायाचे थाटात विसर्जन, पत्रकार संघाचा सलोख्याचा संदेश. एकाच पालखीखाली विविध पक्षाचे नेते, गणरायाच्या विसर्जनात राजकीय ऐक्याचे दर्शन. पत्रकार संघाचा उपक्रम ठरला सलोख्याचा संदेशवाहक. तळोदा तालुका मराठी पत्रकार संघातर्फे दीड दिवसीय गणरायाचे थाटामाठात व पर्यावरणपूरक पद्धतीने विसर्जन करण्यात आले. गुलालाऐवजी फुलांची उधळण करून काढण्यात आलेल्या मिरवणुकीत शहरातील विविध पक्षांचे नेते, व्यापारी, प्रगतशील शेतकरी, अधिकारी, डॉक्टर, वकील, पोलीस प्रशासन आदींसह गणेश भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सालाबादाप्रमाणे यंदाही पत्रकार संघाने दीड दिवसासाठी गणेश मूर्तीची स्थापना करून पर्यावरणपूरक उपक्रम राबविला. सकाळी दहा वाजता स्मारक चौकातून विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला. पारंपरिक शहनाई वाद्याच्या सुरात गणरायाची मिरवणूक काढण्यात आली. आकर्षक सजवलेल्या पालखीवर बाप्पांची मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गाने वाजत गाजत पार पडली. गुलाल न वापरता फुलांची उधळण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. काकाशेठ गल्लीत असलेले संघाचे ज्येष्ठ पत्रकार दत्तात्रय सूर्यवंशी यांच्या घरी विसर्जन आरतीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी होमगार्ड यांच्या हस्ते विशेष आरती करण्यात आली. धार्मिक वातावरणात शहनाईच्या मंगलधूनमध्ये भाविकांनी बाप्पांचे विसर्जन केले. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे सर्वपक्षीय ऐक्य, सामाजिक सलोखा व पर्यावरणाबाबतची जाणीव. नागरिकांनी मिरवणुकीत उत्स्फूर्त उत्स्फूर्त सहभाग नोंदवून गणरायाला निरोप दिला. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी तळोदा तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष सम्राट महाजन यांच्या नेतृत्वाखाली संघाचे पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले.